पदाधिकारी निवड व पत्रवाटप. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिरोळ तालुका व जयसिंगपूर शिरोळ कुरुंदवाड शहरातील पदाधिकारी निवड व नियुक्तीपत्र वाटप आज बुधवार 20 मार्च 2024 रोजी जयसिंगपूर येथे राजगड मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयामध्ये मनसे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष, कामगार सेनेचे कार्यकारिणी सदस्य भगवंत जांभळे यांच्या अध्यक्षतेखाली व महिला आघाडी जिल्हाध्यक्षा माननीय शारदाताई गवंडे बर्गे यांच्या शुभहस्ते तर शिरोळ तालुका कुमार पुदाले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. नूतन नियुक्त पदाधिकारी पुढीलप्रमाणे: महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना शिरोळ तालुका श्रीमती रुपाली देसाई, शिरोळ तालुका उपाध्यक्ष. महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना जयसिंगपूर शहर श्रीमती रिया पाटील, शहर उपाध्यक्ष. श्रीमती मीनाक्षी मगदुम, शहर शाखा अध्यक्ष. श्रीमती मधुरा मुडलगी, शहर शाखा उपाध्यक्ष. महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना कुरुंदवाड शहर श्रीमती सायरा मुल्ला, शहर उपाध्यक्ष. श्रीमती रझिया सुतार, शहर उपाध्यक्ष. महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना शिरोळ शहर श्रीमती प्रियंका नाईक, शहर अध्यक्षा. श्रीमती जयश्री पाटील, शहर उपाध्यक्ष. महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना टाकवडे श्रीमती नझीरा शेख, शाखा अध्यक्षा. महाराष्ट्र नवनिर्माण शिरोळ तालुका श्री अशोक हिंगमिरे, तालुका उपाध्यक्ष. उदगाव जिल्हा परिषद श्री सुमित हजारे, तालुका उपाध्यक्ष. यड्राव जिल्हा परिषद श्री धीरज बनसोडे, विभाग अध्यक्ष. नांदणी पंचायत समिती. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जयसिंगपूर शहर श्री महेश पोरे, शहर उपाध्यक्ष. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिरोळ शहर श्री रमेश शिंगाडे, शहर अध्यक्ष. महाराष्ट्र नवनिर्माण सेना यड्राव श्री बंडू कुंभोजे, शाखा अध्यक्ष. यावेळी तालुका सचिव युवराज आडसुळे, तालुका उपाध्यक्ष व माजी उपसरपंच रोहित लोहार, जयसिंगपूर शहराध्यक्ष लखन भिसे, महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्षा सुनीताताई मोहिते पडियार, महिला आघाडी तालुका अध्यक्षा परवीन शेख, कुरुंदवाड शहराध्यक्षा ज्योती शिकलगार, जयसिंगपूर शहर उपाध्यक्ष भूपाल कोळी, स्वयंरोजगार विभाग जयसिंगपूर शहर संघटक योगेश चव्हाण, माजी तालुका अध्यक्ष कुबेर मगदूम, महिला आघाडी माजी तालुका अध्यक्षा शकुंतला कांबळे, अनिता गडगे आदी सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.